माझ्या फॅमिलीकडनं, माझ्या संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं आणि सर्वसामान्य जनतेकडनं मी धन्यवाद देतो. माझ्यावर प्रचंड प्रेम केलं या सर्व मंडळींनी, याबद्दल मी खूप धन्य झालो. गेले सहा महिने अनेक असंख्य बाबी घडल्या मधल्या काळात, परंतु माझ्या पाठीशी जनता जनार्दन राहिली, याबद्दल मी धन्य झालो. आज सकाळीच मी आणि माझी मिसेस आणि माझे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि ज्या गावामध्ये मी राहतो त्या गावातील सर्व ज्येष्ठ मंडळींना घेऊन आज मतदान केलं आणि मतदानाला चांगला प्रतिसाद लाभत आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो.
वहिनी, आपण अनेक महिलांना
मुलं जी दुकानावर बसून असतात, बेकार घरी बसून आहेत, यांना सर्वप्रथम काम धंदा व्यवसाय देण्याचं कार्य आणि दुसरं म्हणजे हॉस्पिटल. या ठिकाणचं सर्वात गंभीर प्रश्न आहे तो हॉस्पिटलचा. गोरगरीब जनतेची जी परिस्थिती आज पाहिली तर ती हॉस्पिटलमध्ये आज या ठिकाणी आमच्याकडे एकदम बेकार आहेत. ही सर्व चांगली बनवण्यासाठी माझे प्रयत्न राहतील. मी संपूर्ण या मतदारसंघातील मतदारांना एकच आवाहन करतोय की विशाल परब या मतदारसंघात निवडून येणं का गरजेचं आहे हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. कारण आज विजयी हा विशाल परब यांचा नाही तर जनतेचा आहे. आज या ठिकाणी बेकारी दूर करण्यासाठी अनेक प्रश्न जटिल आहेत या मतदारसंघात. आज तरुणांचं या ठिकाणी लक्ष लागलेलं आहे की आमचा विशालदादा केव्हा आमदार होणार, आणि आमदार हा विशाल परब स्वतःसाठी घेऊन मिरवणारा व्यक्ती नाही आहे हे सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी आमदारकी ही लोकांसाठी बहाल केलेली आहे, त्यामुळे विशाल परब हे या मतदारसंघात नवीन आमदार असतील. पूर्ण महाराष्ट्राचा लक्ष या मतदारसंघामध्ये लागून राहिलेला आहे. अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. कालपासनं अनेक असंख्य मोठ्या नेत्यांचे फोन येत आहेत मला की विशाल परब आपण तेवीस तारीखला निवडून आल्यानंतर सर्वप्रथम आमच्या पक्षामध्ये या. त्यावेळी मी प्रत्येक मोठ्या नेत्यांना एवढंच सांगितलं, अखंड महाराष्ट्राला एवढंच सांगितलं की या ठिकाणी माझा निर्णय जो कोण असेल तो निर्णय तेवीस तारीखचा जनता जनार्दन ठरवेल. विशाल परब कुठे जाणं हा जनता जनार्दनाचा निर्णय आहे, हा माझा निर्णय नाही आहे.
निवडून आल्यावर.
अजून आता पंधरा मिनटं झालेली आहेत. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी या आपल्या शाळेमध्ये आज जिल्हा परिषदची शाळा आहे, चराटे शाळा नंबर एक वरती पूर्ण देशाचं ज्यांच्यावर प्रेम आहे ते आमचे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या शाळेमध्ये या ठिकाणी आमचं मतदान झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती प्रचंड या मतदारसंघातील तरुण म्हणा मायमाऊलींचा आशीर्वाद या ठिकाणी विशाल परब यांना आहे, गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आहे. मला असं वाटतंय आज सकाळपासून खूप सुंदर सुरुवात झालेली आहे. शंभर नाही एक हजार एक टक्के विशाल प्रभाकर परब तरुण अपक्ष आमदार या मतदारसंघामध्ये इतिहास घडवणार आहे आणि याच्यासाठी सर्व जनता माझी मायमाऊली पूर्णपणे तयारीमध्ये आहे की आजचा दिवस हा सर्व जनतेचा आहे. एक हजार एक कोटी टक्के तेवीस तारीखचा सकाळचा दहा वाजेपर्यंत विजयी हा विशाल परब यांचा नाही तर जनतेचा असणार आहे. गोरगरीब जनतेच्या डोळ्यामधील अश्रू हे आनंदाचे अश्रू असतील एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि आज ही सुरुवात खूप सुंदर झालेली आहे. तिन्ही तालुक्यामध्ये चांगला प्रतिसाद आहे. काल पूर्णपणे लोकांमध्ये उत्साह पाहत होतो, आज त्याचं रूपांतर मतदानामध्ये विशालमय पेटी व्हायला सुरुवात झालेली आहे.
वेळेला महिलांमध्ये गेले, महिला मंडळ म्हणा किंवा गावा गावागावामध्ये गेले, तेव्हा विशाल परब साहेबांचे आजपर्यंतचे कार्य दिसून आले. म्हणजे त्यांचं जे कर्म ते गोल फिरून त्या सत्कर्माकडे वळून आलेले मला दिसले. म्हणजे विशाल साहेबांनी आजपर्यंत ज्या गोरगरिबांना मदत केली, कुठे केली, कधी केली आम्हाला काहीच माहिती नाही. पण ज्यावेळी आम्ही दारादारात पोचलो त्यावेळी ते सत्कर्म जाणून दिसलं आणि ते नजरेने दिसलं आणि आज ते सत्यात उतरेल आणि भविष्यात नवीन चेहरा पुढे येईल.
अ, जरा अ, साहेब आमदार झाल्यानंतर महिलांसाठी तुमच्या डोक्यात काय अशा कल्पना आहेत की?
काय आम्ही कमी वयात स्वतः उद्योजक म्हणून प्रसिद्धीस आलो, त्याच्यामुळे महिलांसाठी जे करू ते विशेषच करू आणि आजपर्यंत कुणी घड घडवलं नाही, केलं नाही असं करू, याबद्दल मी तुम्हाला निश्चित खात्री देऊ शकते. ठरवलं आहे की महिलांचे प्रश्न किंवा गावागावातल्या नळपाणी योजना, बरेच असे प्रश्न आहेत की लिस्ट कमी प- पडावी इथे सांगायला, कारण प्रश्नच संपत नाही. म्हणजे गेली पंधरा वर्षात काहीच घडलं नाही. कोणावर मी आरोप प्रत्यारोप करत नाही, पण तुम्ही तळगावात जाल ना तेव्हा तिथल्या लोकांची एकदम दयनीय परिस्थिती बघता डोळ्यांमध्ये अश्रू येतात आणि तेव्हा कुठेतरी वाटतं की ह्या राजसत्तेचा कुठेतरी वापर करावा, तो तळगावातील लोकांच्या भल्यासाठी करावा. कारण काय आहे, ह्या समाजातील स्त्रियांच्या किंवा कुटुंबाच्या डोळ्यांमध्ये जे अश्रू येतात ते खरोखर अविस्मरणीय आहे. माझा एकच विषय आहे, इथला आमदार निवडून आल्यावर त्यांनी समाजकार्यासाठी कार्यरत राहावे, कारण ती समाजाची भा का पुढ पुढील गरज आहे आणि त्या गरजेचा विचार करता वेंगुर्ल्या पट्ट्या साईडला पाण्याची कमतरता असे बरेच प्रश्न आहे. आता एक दोन महिना त्यांना पाण्याची सोय होईल, त्याच्यानंतर त्यांना खाऱ्या पाण्याचा प्रभाव भेटेल. अशावेळी त्यांना प्यायला पाणी नसेल तर तिथल्या लोकांची काय परिस्थिती होऊ शकते याची पूर्णतः जाणीव होऊन या संदर्भात पूर्णपणे गंभीर विचार केला जाईल.
Okay.
Okay, thank you.
हां, जातो जातो मी, मत मत घेऊन येते, मी मत घालून येतो. हां, होय, चालेल चल. हॅलो.